Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आमच्या कॉलेजमध्ये प्रथम सत्र परीक्षा झालेली आहे, त्याच्या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला देत आहे. काही दिलेल्या आहेत. ही प्रश्नपत्रिका आहे इंग्रजी या विषयाची, इयत्ता 11वी, कला वाणिज्य विज्ञान म्हणजे तीनही शाखांना उपयोगी आहे. 50 गुण आणि 2.5 तास वेळ असणारी ही प्रश्नपत्रिका. इंग्रजी विषय मी शिकवत नाही, त्यामुळे याची उत्तरं तुम्हाला तयार करावी लागतील. स्क्रीनशॉट काढून घेत राहा आणि मी ज्या सूचना सांगते त्या पण ऐका. चला तर पाहूया इयत्ता 11वी कला वाणिज्य विज्ञान म्हणजे आर्ट्स कॉमर्स सायन्स या तीनही शाखांची इंग्रजी विषयाची first term exam किंवा प्रथम सत्र परीक्षा आहे. 50 गुणांची प्रश्नपत्रिका तुम्हाला एक मार्गदर्शन म्हणून नक्कीच उपयोगी होईल. स्क्रीनशॉट काढून घ्या, लिहून घ्या आणि तुमच्या शिक्षकांची मदत घ्या आणि मग ते सोडवा. स्क्रीनशॉट काढत राहा. मी माझ्या चॅनलवर इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर अपलोड केलेले आहेत. प्रश्नपत्रिका आहेत, उत्तरपत्रिका आहेत काही, तर ते पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट एकदा जरूर पहा. प्लेलिस्टवर तुमचा जो विषय असेल ते व्हिडिओ पहा आणि आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा, कारण त्यामुळे अशा प्रकारे व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. त्याचप्रमाणे अनेक विद्यार्थी या प्रश्नपत्रिका मागतात PDF स्वरूपात, पण PDF स्वरूपात मला प्रत्येकापर्यंत ही प्रश्नपत्रिका पोहोचवणं शक्य नाही आहे, म्हणजे अशाच, म्हणून मी असा व्हिडिओ बनवते की जो पुढे येणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा उपयोगी ठरेल. आणि प्रश्नपत्रिका सेव्ह राहत नाहीत, PDF पण आपल्या फोनमध्ये राहत नाहीत, म्हणून अशा प्रकारे व्हिडिओ केला की अनेकांना उपयोगी होतो. ज्यांना हवा असेल त्यांनी हा व्हिडिओ पाहू शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता. नको असेल तर तुमची मर्जी असेल ती. या चॅनलची एकदा प्लेलिस्ट पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल कोणते व्हिडिओ पाहायचे. आवडलेले व्हिडिओ तुमच्या मित्राला, मैत्रिणीला नक्की पाठवा. त्याचप्रमाणे मी टेलिग्राम चॅनल पण तयार केलेला आहे. Sangita Bhalsing असं टेलिग्रामवर तुम्ही सर्च केलं तर चॅनल मिळेल, तिथे जॉईन व्हा. तिथे काही PDF file मी टाकलेल्या आहेत, जिथं शक्य आहे मला तिथे PDF देते मी, मग त्याचाही तुम्हाला उपयोगी होईल. किंवा अनेक प्रकारची काही माहिती, मार्गदर्शन तिथे पण देत असते, ते पण तुम्हाला उपयोगी ठरेल. त्यामुळे तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. स्क्रीनशॉट काढत राहा. स्क्रीनशॉट काढून तुम्हाला वहीवर हे लिहिता येईल. नक्की एक मार्गदर्शन तुम्हाला अशा प्रश्नपत्रिकेपासून मिळेल. जरी ते तुम्हाला काही स्क्रीनशॉटमध्ये समजलं नाही तर तुम्ही पुस्तकातसुद्धा अशा कविता किंवा जो पॅरेग्राफ आहे तो पाहू शकता. मग प्रश्न त्यावरून तुम्हाला सोडवता येतील. पुस्तक समोर ठेवा अशा वेळेला, म्हणजे पटकन तुम्हाला ते सापडेल.
व्हिडिओ जर आवडले तर कमेंट नक्की करा आणि अशा प्रकारे प्रश्नपत्रिकेचा व्हिडिओ आवडला किंवा नाही हे मला नक्की कळवा तुम्ही. म्हणजे आणखी अनेक प्रश्नपत्रिका मी तुम्हाला देणार आहे. ज्या ज्या मला मिळतात त्या तुम्हाला मी देतेच. अनेक विद्यार्थी प्रश्नपत्रिका मागतात म्हणून खरं तर मी तुम्हाला देते. आणि तुमच्याही कॉलेजच्या काही प्रश्नपत्रिका असतील, तुम्हाला काही प्रश्नपत्रिका मिळाल्या तर मला तुम्ही टेलिग्राम चॅनलवर देऊ शकता तिथे, म्हणजे त्याचाही उपयोग इतर विद्यार्थ्यांनासुद्धा होऊ शकेल, हे लक्षात घ्या. प्रश्नपत्रिका असली की एक गाईडलाईन मिळते, त्याप्रमाणे मग अभ्यासाची दिशा पण कळते. म्हणून प्रश्नपत्रिका सोडवत राहा, सराव करत राहा. 11वीला तुम्ही चांगली तयारी केली तर 12वीला पण त्याचा फायदा होऊ शकतो. स्क्रीनशॉट काढून घ्या. हा विषय मी शिकवत नाही, त्यामुळे याची उत्तरं तुम्हाला इथे मिळणार नाहीत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आवडलेले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला जरूर पाठवा. अभ्यासासाठी शुभेच्छा.